ऐकून घ्या आता आमचं भाऊ.
पण तुम्ही माझ्याविषयी दंगा
शांत बसा.
हो, आम्ही का का बोलतो? आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदार केला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही 25,000चा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही 25,000 निधी देऊन तुमच्या गळ्यात 5-5 हजाराच्या लोकांनी माळा घातल्या. ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आलं नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे.
असं आहे.
आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
आता चालू ह्याच्यावर बोलू. बाप्पा,
चालू
बाप्पा, ऐका 2 मिनिट, 2 मिनिट. बाकीचं कुणी काय बोलू नका. ते आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती. जनावर माझी रोडवर आहे ती, 1000-1500 जनावर आहे. मी 3 दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, बीडीओला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजले, जनावरांना खायला काय नाही. बरं, माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावात लावली, सगळे सोय केली. आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाव काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही, काय सुद्धा नाही. आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे आहे, महसूलकडे जावा, महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ, थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना. आणि पूर आलाय बाबा, तुम्ही आउट ऑफ बाउंड्री जाऊन थोडं काम करा, लोकांना मदत करायचं भावना ठेवा. हे तुम्ही शासनाला सांगा. काय व्हायला लागले भाऊ, आम्ही एखादी गोष्ट सांगितली.